नमस्कार मित्रांनो, मी तुमचा विक्की भालेराव. आज एक असा मुद्दा आहे. आता नेमक्या शाळा चालू झाल्यात. आपण अगोदर शाळेबद्दल व्हिडिओ काढला होता एक, तो पण अपलोड केलेला आहे. जे आपण डोनेशन भरलंय त्या आता चालू महिन्यांची परत फीस भरतो, प्रत्येक डे सेलिब्रेशन करतो आपण लहान मुलांच्या आपल्या शाळेमधला. फॉर एक्झाम्पल, आपण जेव्हा शिकण्यासाठी शाळेमध्ये जात होतो लहानपणी, तर आपण कुठल्या परिस्थितीमधून शिकलो हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. पण आता सध्याचा काळ खूप अवघड झाला आहे. तरी पण आपण पालकांनी असं नियोजन करायला पाहिजे, आपण आपल्या लेकरांना आपल्या ज्या शाळेमध्ये आपण प्रायव्हेट स्कूलमध्ये टाकलं तर त्या शाळेकडून पण आपण कुठल्या गोष्टीची अपेक्षा ठेवतो हे पण फार गरजेचं आहे. आपण इतकं चांगलं डोनेशन दिलं, इतकी चांगली फीस भरतोय, प्रत्येक डे सेलिब्रेशन करतोय, सगळं शाळेच्या प्रमाणे म्हणजे एकदम रूल्स प्रमाणे करतोय, तर आपण पण शाळेमधल्या टीचर लोकांना याची जाणीव करून द्या की आपल्या पण विद्यार्थ्यांना बाहेर कुठली क्लासेस न लावायची गरज न पडली पाहिजे. म्हणजे आपण आता इतकं सगळं हेवी डोनेशन देऊन, हेवी सगळी फीस भरून सुद्धा जर कधी आपल्या लेकरांना जर कधी आपल्याला बाहेर जर कधी कुठले क्लासेस किंवा ट्युशन वगैरे लावायचे असतील, जर कधी लावायची गरज पडत असेल तर मग इतक्या शाळेचा फायदा काय, इतकी चांगली शाळा असून फायदा काय? तर त्याच्यामुळं प्रत्येक पॅरेंट्सनी आपापल्या लेकरांच्या शाळेमध्ये छोटे छोटे मुद्दे उपस्थित करावं. आता पाठीमागच्या व्हिडिओमुळं मला भरपूर फोन आलेत की दादा आमची अशी अशी थोडीशी अडचण आहे किंवा शाळेमध्ये थोडंसं असं असं आहे, तर आपण आपल्याकडनं जेवढी मदत होऊ शकते आपण तेवढी नक्कीच केली, पण सगळं मीच नाही करू शकत. तुम्ही पण काही गोष्टी चेंजेस करू शकता आणि तुम्ही पण थोड्याफार गोष्टी करायला पाहिजे. कारण आपले स्वतःचे लेकरं काय कसे आहेत आणि ते काय करतात किंवा ते कसं शिक्षण घेतात, त्यांची बुद्धिमत्ता चाचणी कशी आहे हे आपण चांगलं ओळखतो ना. त्याच्यामुळं दुसऱ्यांपेक्षा आपण आपल्या लेकराकडे जास्त फोकस करायचं आणि आपला विद्यार्थी ज्या विषयामध्ये आपल्याला थोडासा कच्चा वाटतो तर त्या गोष्टी आपण त्यांच्या शाळेमध्ये जाऊन सांगायच्या आणि शाळेकडून त्या सगळ्या गोष्टी आपण करून घ्यायच्या, मला असं वाटतं. कारण आपण सगळं चांगलं करतोय ना, आता इतक्या चांगल्या शाळेमध्ये शिकवतोय आणि इतकं सगळं शिकून सुद्धा जर कधी बाहेर मोठे मोठे क्लासेस जर कधी लावायचे असेल तर शाळा करून फायदा काय मग, बरोबर ना? तर थोडासा विचार करा आणि बाहेर जे ट्युशन जे आहे शक्यतो हे ट्युशन टाळा आणि जे बाहेर जे क्लासेस करतात त्यांनी पण थोडासा विचार करायला पाहिजे की खरंच आपण आपल्या लेकरांना इतक्या चांगल्या इतक्या महागड्या शाळेमध्ये शिकवतोय, मग आपण पण शिकून फायदा काय, का फक्त लोकांचे घरं भरायचे आपण? कारण आपला पैसा तर कष्टाचा पैसा आहे, आपला पैसा का दोन नंबरचा नाहीये. त्याच्यामुळं आपल्या कष्टाची आपल्याला जाणीव आहे. तसेच आपले लेकरं ज्या शाळेमध्ये शिकतायत तर त्या शाळेकडून पण आपण दोन गोष्टीची अपेक्षा ठेवायला पाहिजे.
आणि आपल्या पण दोन गोष्टी पूर्ण झाल्याच पाहिजे, हे विसरू नका. त्याच्यामुळं थोडासा विचार करा आणि परत आणखी दुसरं काही वाटलं तर नक्कीच मला सांगा, आपण भेटून किंवा बोलून नक्कीच चर्चा करू शकतो.